सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.
वा वा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
वा वा, टाळी वाजा, टाळी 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 वाजा.
वा वा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. त्यांनी दातही खाऊन घेतली बापू. वा, किती लांब आहे धन्य माता पिता तयाची. ओठावरच दूध नाही वाढलं अजून. एवढीशी लेकर एवढ्या दूर मायबापाला सोडून राहतात. आहा, खरंच धन्य आहेत ते मायबाप. एवढीशी लेकर एवढ्या लांब पाठवले. वा, मला यांच्याकडे बघून आता मला माझी पुराणे दिवस आठवले.
खरंच आठवलंय. मी जेव्हा सुरुवातीला आलो ना, कुठनं दुर्बुद्धी सुचली, म्हटलं देवा आई बाबाला सोडून आलोय. माझ्यापेक्षा लहान होती, मी तेरा वर्षाचा होतो. हे का हे हे सहा वर्षाचे, सहा वर्षाचे बरोबर. हे हे सर्वात लहान आहेत दोघे. सहाव्या वर्षाच्या लेकराला काय कळतो? ते इथे राहत असतील तर अरे माझा साष्टांग प्रणाम आहे त्याच्या माता पित्यांना. भाग्यवान आहेत ते, भाग्यवान आहेत. झाला काला त्यांच्या जीवनाचा, नक्कीच झाला झाला काला. चला, आपल्याकडे वेळ नाही आता. हा ऐका माई बाप, तो नाही का मेला तो क्या, गोपिका शिवी देतात मेला. माता माऊली तुमच्याकडे शिवी आहे का? हा मेला मुर्दा, आमच्या मराठवाड्यात म्हणतात मेला मुर्दा बशिवला. भागाभागात फरक असतो ना, भागाभागात फरक असतो. आमच्याकडे माणसं मेल्यावर जळतात, तुमच्याकडे सारखंच आहे का? आमच्याकडे लग्न झाल्यानंतर मायबापाला घराच्या बाहेर हाकलून देतात, तुमच्याकडे अजिबात नाही. महाराज विनोद केला, विनोद केला. भागाभागात फरक असतो, भाषेत फरक असतो, है ना. ते गोपिका म्हणतात तो नाही का मेला तुक्या, त्याने या देवाला आणलं, त्याने याला आणलं. सवे तुकया मेला तेने हा तेने आगुना आणीला, त्याने आणलं ना, म्हणून एवढा उधम करतो. म्हणून सवे तुकया मेला तेने आगुना आणीला, म्हणती नंदाची या पोरी आजी चोरी केली खरी. यथामती यथा अवकाश अभंगाचा भाव पाहिला. एक दोन लीला सांगेल आणि थांबेल. विठ्ठल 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 हो. ऐका माई बाप, भगवंताच्या लीला किती गोड आहेत. जगाचा बाप आज गोपिकांसमोर हात पसरतो. गोपिका कोण होत्या माई बाप, लक्षात ठेवा. गोपिका काही खत, गोपिका कुठल्या स्त्रीचं नाव नाही, गोपिका कुठल्या स्त्रीला बोलत नाही. गोपिका एक अंतःकरणाची वृत्ती आहे. गोपिका स्त्री नाही, गोपिका एक वृत्ती आहे, गोपिका एक भाव आहे. गोपी भाव ज्याला म्हणतात. जगाचा बाप, देवांचा देव महादेव आजही वृंदावनमध्ये गोपेश्वर भगवंताच्या नावाने प्रसिद्ध आहे. भगवान गोपेश्वर नाकामध्ये नथनिया घालतात, लेंगा चुनरी धारण करतात, घोंगट घेतात आणि महारास लीलेमध्ये जातात. लोक महारास लीलेला नावं ठेवतात. माझ्या देवाने महारास लीला केली याचा अर्थ ती कामलीला नव्हे, कामरहित लीला आहे. जिथे कामाचा नाश तिथे महाराज साक्षात भोले बाबा होते. पार्वती मातेला म्हणतात, ओरी पार्वती कहा जा रही हो? प्रभु महाराज मुझे भी आना है. नहीं प्रभु वहां तो सब स्त्रियां है. नहीं बाबा मुझे आना है. आग्रह करतात.
फार गोड भजन आहे बघा, आता गायला ते भजन वेळ नाही. पार्वती मातेला म्हणतात, पार्वती मला शिंगार कर, मलाही येऊ दे. पार्वती माता मानत नाही. बार भोले बाबा बार बार प्रार्थना करतात. आता पार्वती माता शृंगार करते आणि गोपेश्वर भगवंताला सजवते. ब्रह्मकुंडामध्ये स्नान करतात. गोपी भाव येतो तिथे. आजही गोपेश्वराचं मंदिर प्रस-, प्रसिद्ध आहे. गोपी एक भाव आहे, गोपी स्त्री नाही. गोनाम इंद्रिय आणि या सर्व इंद्रियाने कृष्ण रस पितात, त्यांना गोपिका म्हणतात. कृष्ण रस पिबती इति गोपी ही. विठ्ठला विठ्ठला
चला चला चला
विठ्ठला. महाराज त्या गोपिकांसमोर जगाचा बाप हात पसरतो आणि हात पसरून बघा, एक घोट ताकासाठी, एक ग्लासभर ताकासाठी जगाचा बाप त्यांच्याकडे येतो आणि सखियांना गोपियांना म्हणतो. आता ऐका, प्रेमाने ऐका, फार गोड भाव आहे. जगाचा बाप गोपी समोर येतो आणि गोपीला म्हणतो, ओरी सखी. हा, थोडी ब्रिज भाषा आहे. ओरी सखी जी लाला, ओरी सखी मोको माखन, मोको छाछ मिलेगी सखी. गोपिका म्हणतात, हाँ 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 लाला, क्यों नहीं मिलेगी लाला, तो को छाछ मिलेगी लाला, लेकिन तो एक काम करना पड़ेगा लाला. अच्छा सखी, का करना पड़ेगा मोको? ब्रिज भाषा है. अच्छा सखी, का करना पड़ेगा मोको? लाला कछु नहीं, अगर छाछ पीनी है लाला तो तुझे नृत्य करना पड़ेगा. अच्छा सखी, मोको नृत्य करना पड़ेगा. काय त्याला वैकुंठामध्ये खायला मिळालं नाही. तो जगाचा बाप हात पसरतो आणि म्हणतो, ओए सखी, अगर मैं नृत्य करूंगा तो मुझको छाछ पीने के लिए मिलेगी? हाँ हाँ लाला, क्यों नहीं मिलेगी? अगर तू नृत्य करेगा तो तुझे छाछ पीने के लिए मिलेगी. महाराज जगाच्या बापाला काही वैकुंठामध्ये मिळालं नाही. अरे तोच जगाचा बाप एक घोट ताकासाठी गोपिकांचं म्हणणं ऐकतो, एक कमरेवर हात धरतो, एक डोक्यावर हात धरतो आणि असा नृत्य करतो. महाराज असा नृत्य करतो, त्याला काही खायला मिळालं नाही. हा, या लीला भगवंताच्या. महाराज लक्षात ठेवा, प्रत्येक गोपिकेला असं वाटतं यांनी माझ्या घरी चोरी करावी, चोरी करून यांनी जावं. मात्र गोपिकाचे गाऱ्हाणे सांगतात, गाऱ्हाणे गाऱ्हाणे सांगावया आल्या गोकुळीच्या स्त्रिया. गाऱ्हाणे सांगतात ते मात्र निमित्त आहे, मात्र निमित्त. खरं कारण माझ्या भगवंताला बघायचं आहे. अरे ज्या दिवशी गोपिकांना देवाचं दर्शन होत नाही तो दिवस गोपिकांच्या जीवनामधला सर्वात कठीण दिवस आहे. भगवंताला सोडून एक क्षण सुद्धा गोपिका राहू शकत नाहीत. मायबाप, भगवंताचं जर दर्शन नाही झालं तर त्या दिवशी असं वाटतं मेलेलं बरं, माझा देव आज दिसला नाही. एवढ्या वेड्या होतात गोपिका.
एक माझी ब्रिजवासी भगत स्पष्ट बोलते, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, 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 दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया. सावली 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 सूरत पे मोहन दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. एक तो तेरे नैन तिरछे, दूसरा काजल लगा, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना, जय हो, हाँ, तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया, दूसरा तेरा पखावज बजाना, दिल दीवाना हो गया. आहा, नाही का? भगवंताला बघितल्यानंतर एवढ्या वेड्या होणाऱ्या गोपिका फक्त निमित्त आहे. गाराणे एक निमित्त आहे. गोपिका गाराणे सांगतात, का सांगतात? यशोदेला म्हणतात, अरे यशोदा, एक तर तुझ्या कान्हाला सांग, अन्यथा मला गोकुळ सोडायला सांग. यशोदे ग तुला येईल राग ग, यशोदे ग तुला येईल राग ग, यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग. हो तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ग, तुझ्या कान्हाला काहीतरी सांग ग यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग. यशोदे तुला राग येईल, काहीतरी तुझ्या कृष्णाला सांग. यशोदा माता बाया माग सारखे, बाया बाया, याचा अर्थ यशोदा मातेचं ब्लाऊज इथपर्यंत असावं. हा बरोबर ना, वर्णन आहे. हा यशोदा माया बाया मागे सारखे, डोक्यावरचा पदर कमरेला बांधून. यशोदा माता म्हणते माझं एकटंच कार्ट खोड, तुमचे सर्वांचे हरिश्चंद्रच झालेत का? माझं एकटंच. कोणत्या माईला वाटतं माझं कार्ट कार्ट खोडकर आहे? ते अख्ख्या गावात सर्वात जास्त खोडकर असतं, पण माईला कधीच वाटत नाही माझं लेकरू खोडकर आहे, बरोबर? आणि जिला वाटतं ती माय कसली? हा माय आहे ती. मायला कधीच वाटत नाही माझं पोरग खोडकर आहे. ते अख्ख्या गावात खोडकर असतं. यशोदा मानत नाही. जगाचा बाप म्हणतो एवढं माझी माय प्रेम करते, किती करते बघावं. परीक्षा घेतात, शेवटची लीला आहे का? परीक्षा घेतात. काय घेतात? यशोदा मातेला म्हणतात, बघा खेळत खेळत येतात, मांडीवर बसतात, मग आता तुमच्यासाठी तुमच्यासाठी थकल्या नाही ना? हा मग ऐका, तुमच्यासाठी शेवटची लीला. हा, पळत पळत येतात, मांडीवर बसतात आणि मा यशोदेला म्हणतात, मैया अरे मैया सो गई हो मैया. भगवान म्हणतात मैया अरे मैया, मैया मोको बता दे मैया, तो को गैयन को दूध प्रिय है या अपनो लाल प्रिय है, अपनो पूत प्रिय है? मुलाला लाला म्हणतात, मुलीला लाली म्हणतात ब्रजभाषेत. मैया मैया बता दे मैया, तो को अपनो लाल प्रिय है या अपनो पूत प्रिय है या गैयन को दूध प्रिय है, क्या प्रिय है मैया? मैया कहते दारी के कछु शर्म नहीं आवे हैं? ही शिवी आहे. आपण म्हणतो ना गाढवा, तुमच्या पुणेरी भागामध्ये वेड्या. हा तुम्ही तुमची पुणे तुमची पुणेरी भाषा वेड्या असं काय म्हणतोयस रे? आमची गावरान भाषा मूर्खा गाढवा. हा, ही फरक आहे शहर शहरातला खेडेगावातला. ती ब्रिज भाषा आहे. ब्रिज भाषा म्हणजे खेडेगाव आहे. दारी के कछु शर्म नाही आवे. अरे लाला मोको गैयन को दूध नहीं, लाला मोको तो मोको तो तू प्रिय है. आता ऐका, जगाच्या बापाला यशोदा माता म्हणते अरे कान्हा मला तू प्रिय आहेस रे, गाईचं दूध नाही. भगवंताला फार बरं वाटतं, पण भगवान म्हणले परीक्षा लेकर मानूंगा, ऐसे नाही. मग परीक्षा घ्यायची, काय करतात?
ज्या गाईचं दूध चुलीवर ठेवलेलं आहे त्या चुला त्या दुधाकडे पाहतात. अभी तेरा कछु काम नहीं है, अभी मैया मुझसे बहुत स्नेह करती है. ते दूध म्हणता, अगर तू मुझे नहीं पिएगा तो मैं क्या करूंगा, इसे तो अच्छा है मैं मर जाऊं. म्हणून आत्महत्या करायला चुलीत उडी मारतो दूध. आणि जेव्हा ते दूध उकळलं जातं, चुलीत सांडतं. चुलीमध्ये दूध सांडल्यानंतर मायला सांगावं लागतं, हा देवाने ती शक्ती दिली, शक्ती. महाराज ते चुलीमध्ये जर दूध सांडलं ना, एका क्षणात कळतं माऊलीला, माय दूध सांडलं नाही का, उतू गेलं उतू गेलं, हा लगेच कळतं, लगेच कळतं. अरे आता म्हटली, आता लाला मको दूध नाही, लाला मको तू तू प्रिय है. आता म्हटलेली यशोदा माता जेव्हा त्या दुधाचा वास येतो महाराज, जगाच्या बापाला उचलते, खाली ठेवते, धावत पळत दुधाकडे जाते. जगाचा बाप म्हणतो, मा क्या खाक प्रेम करती हो माँ, है? अरे अभी कह रही थी लाला मोको गैयन को दूध नहीं तू प्रिय है, अभी उस दूध के पीछे चली गई ना माँ, तो क्या खाक प्रेम करती हो माँ, आप हमसे प्रेम नहीं करती माँ, आप तो पैसों से प्रेम करती हो माँ. देवाला राग येतो, काठी घेतात. ते यशोदा मातेच्या दादी सासूच्या, तिच्या दादी सासूच्या, तिच्या दादी सासूच्या हातची मटकी आहे, भगवान घेतात, हात पुरत नाही, एका एका खुर्चीवर उभं राहतात, टेबलवर उभं राहतात आणि भगवान एक काठीचा फटका मारतात, मटका फोडतात. हम्म असा आवाज होतो, मटका फोडतात, देवाच्या अंगावर दही दूध लोणी सांडतं. महाराज काय वाजलं म्हणून धावत पळत यशोदा माता येते. जगाच्या बापाकडे यशोदा माता पाहते, यशोदा माकडे मातेकडे देव पाहतो. थोडस या झाकीचं दर्शन करा. भगवंत आता मटका तर फोडला, यशोदा माता काय करेल माहिती नाही. जगाचा बाप, सर्व जग ज्याला घाबरतं तो एका ग्वालनला घाबरतो, तिचं नाव आहे यशोदा. सर्व जग ज्याला घाबरतं तो यशोदेला घाबरतो. लटा लटा कापतो, आता काय होईल माहिती नाही. यशोदा माता चेहऱ्यावर तर राग दाखवते, अंतकरणात हसते, एवढा राग. आणि आता यशोदा माता म्हणते, दारिके सर्व गोकुळ तुला तुझ्याबद्दल विरोधात होतं रे, पण मी एकटी नव्हती, पण आज कळालं खरा चोर तू आहेस, मग आता इथे राहायचं नाही, उद्या जाई राना सवे घेऊन गोधना, आता उद्या शेतात जायचं. म्हणून भगवान छोट्या छोट्या गाई घेऊन वनामध्ये जातात. गोपाळांना छोटे छोटे गोपाळ छोट्या छोट्या गाई वनामध्ये जातात. वनामध्ये जाऊन भगवंत आता लीला करतात. काय लीला करतात? पेंद्या वाकड्या बोबड्या मधुमंगल गाई चारत असताना खेळ खेळतात. खेळ मांडीला लगो आ अर्जुन बाबा मला औशाला पोहोचायचं आहे, तुम्ही एवढा मोह लावला, मला काही मी काय सोडायला तयार नाही, ते मला परवडायचं नाही. हा नाही का? भगवान खेळ खेळतात. एक खेळ गाऊयातच का? विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी,
दांडी चेंडू लगोरी नाना परी,
वा खेळ मांडी येला यमुनेच्या गाई गोपाळ गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडे बना, गाई गोपाळ सवंगडे बना, गाई गोपाळ सवंगडे बना, गाई गोपाळ सवंगडे बना,
गाई गोपाळ सवंगडे बना,
गाई गोपाळ
सवंगडे बना.
हमामा पुरा हमा हमामा. भगवंत अनेक प्रकारचे खेळ खेळतात. देव म्हणतात बस आता खांदी भारे पोटी भूक, दोन वाजले काय कीर्तनाचे सुख. अरे तू हाणला, तू आला असेल कांदा पोहे दाबून उपीट खाऊन नाही का? पण आमची काय अवस्था असेल रे बाबा, आता बस झालं, खांदी भारे पोटी भूक, काय खेळायचे सुख. भगवान म्हणतात ठीक आहे, माझी आई तैसी पाहिजे, नाहीतरी घरात आहे अनासी जरी आपण माझी आई तशी. तुकोबाराय तिथं होते, रागावतात, ए देवा, अरे देवा काय बोलतोयस? तुझ्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, तुझ्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला आणि तुझ्यासारखं मागतोयस. स्वर्गे लोके स्वर्गे लोके मिशती विभूती यज्ञ भुक बालकेलिही. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, बालकृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली
मी आतापर्यंत कुणाला त्रास दिला का? नाही दिला ना. आता तुमचे जरा गुडघे थकले असतील आहे ना? हा आपलं संपलं कीर्तन आता एक पाच मिनिटात संपलं. पण मलाही थोडं, मला असं कळालं तुम्हाला फार आनंद आहे भगवंताच्या दारात आनंद घ्यायचा, नाचायचा आहे ना? जर इच्छा असेल तर सर्वांनी, म्हणजे ज्याला ज्याला इच्छा असेल त्यांनी उठून आता सगळ्यांनाच आनंद आहे. अरे वा, हम्म बर, चला मग शेवट आपण सर्वांनीच आनंद घेऊयात. मला फार आवड आहे, मी भागवतात महाराजी दोनदा तरी नाचवतो, मला आवड आहे. सर्वांनी आनंद घ्यायचा. एक पाच मिनिट आपलं कीर्तन इथे संपलं. हं? फक्त आता हे पाच मिनिटं तुमच्यासाठी, सर्वांनी उठून उभे. सुस्वागतो कृष्णा, स्वागतो कृष्णा, सुस्वागतो कृष्णा,
स्वागतो कृष्णा, सुस्वागतो कृष्णा, स्वागतो कृष्णा, सुस्वागतो
हा थोडं बापू, स्वागत सुस्वागत शरणागत कृष्णा,
स्वागतो सुस्वागतो
राधे राधे बोलो राधे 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 हो राधे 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 हो राधे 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 श्याम मिलाते राधे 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 श्याम मिलाते राधे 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 श्याम मिलाते राधे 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 श्याम मिलाते.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ नाझरे कडे पठार.